पोल्ट्रीतल्या माशा घरात येतात, त्याने घरात मोठा त्रास होतो, आरोग्य धोक्यात येतं, अशी तक्रार एका तक्रारदारानं ग्रामपंचायतमध्ये केली. ग्रामपंचायतनं सदर पोल्ट्री परिसराची पाहणी केली. त्या ठिकाणचा स्थळ पाहणी अहवाल हा तक्रारदाराला दिला. तक्रारदाराने तो अहवाल आरोग्य खात्याला दिला. त्याच अहवालाचं फ्लेक्स छापून या तक्रारदाराने ते दोन गावांमध्ये लावले. नेमकी ही घटना काय? उमरज नंबर 2 या ठिकाणचे कैलास देवराम हांडे यांचं राहतं घर श्री शंकर सावळेराम दांगट व श्री सुयोग शंकर दांगट यांच्या पोल्ट्रीपासून 100 फूट अंतरावर आहे. या पोल्ट्री परिसरात मोठ्या प्रमाणावर माशा आहेत. या माशांचा त्रास आमच्या आरोग्यावर होतोय. आमची लहान बाळं घरात आहेत. आम्हाला साधं घरात बसता येत नाही, इतक्या माशांचा थर आमच्या घरामध्ये साठतोय, अशी तक्रार या तक्रारदारानं उमरज नंबर 2 या ग्रामपंचायतकडे केली व त्यांनी ग्रामपंचायतीला विनंती केली की तुम्ही आमच्या घरी येऊन ती सगळी पाहणी करा. उमरज नंबर 2 ग्रामपंचायतीनं या ठिकाणची पाहणी केली व स्थळ पाहणी अहवाल तयार करून तो स्थळ पाहणी अहवाल तक्रारदारांकडे दिला. तक्रारदारांनी तो अहवाल आरोग्य विभागाकडे नेऊन दिला. मात्र त्यावर कुठलीच कार्यवाही होत नसल्यानं त्यांनी या ठिकाणी आज उमरज नंबर 1 आणि उमरज नंबर 2 या दोनही गावांमध्ये फ्लेक्स लावलं असल्याचं स्वतः सांगितलंय. ते काय सांगतायत ते एकदा ऐकूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
कैलास देवराम मांडे.
दादा, आता इथं हा एक ग्रामपंचायतीच्या स्थळ पाहणी अहवालाचा फ्लेक्स प्रथम दर्शनी दिसतोय. त्याच्यावरती जो काही मजकूर आहे तो आहे, तो फ्लेक्स नेमका काय विषय आहे तो?
काय झालं?
सायलेंट करा, सायलेंट करा.
माझ्या घरापाशी शंकर सावळराम दांगट आणि सुयोग शंकर दांगट यांची पोल्ट्री आहे. गेले 1.5 वर्षापासून मी त्यांना सांगतोय की तुम्ही फवारणी करा, प्रतिबंधक उपाय करा. त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रतिबंधक उपाय केलेला नाही. माझ्या घरामध्ये आज हजारोनी माश्या मारतात, हजारोनी माश्या मारतात, हजारोनी माश्या मारतात. आणि मला माझ्या लहान मुल नातू आहे, त्याला मला खाली ठेवता येत नाही. त्याच्यात जेवणामध्ये हे करतात, जेवणामध्ये पडतात.
हे जे फोटो इथे लावले हे तुमच्या घरातलेच?
हा, हे माझ्या घरातले फोटो आहेत आणि हे त्यांच्या पोल्ट्रीचे फोटो आहेत. पोल्ट्रीच्या फोटोतले ते पहा आणि माझ्या घरातल्या माशा. माझ्या स्वतःच्या अंगावरती हजारोनी माशी बसते. मला घरातमध्ये बसल्यानंतर हजारोनी माशी बसते. मी आज त्या गोष्टीला वैतागलेलो आहे. जर याच्यावरती जर ग्रामपंचायतनी कुठल्याही प्रकारची NOC दिलेली नाही तरी देखील.
आता तुम्ही हा फ्लेक्स तुम्हीच लावलाय?
हा, मी स्वतः लावला.
खालच्या उमरजमध्ये पण तुम्हीच लावलाय?
मी स्वतः लावला.
मग आता ह्या फ्लेक्समध्ये जे काय स्थळ पाहणी अहवाल आहे, मग तुम्ही ग्रामपंचायतीला तक्रार केल्यानंतर पंचायतीने स्थळ पाहणी केली?
हा, तक्रार दिल्यानंतर पंचायतीने स्थळपाणी केली. पंचायतीला दिल्यानंतर स्थळपाणी दिलेली आहे.
मग आता तुम्ही
मी आरोग्य खात्याला कळवलंय.
त्याची एक प्रत आरोग्य खात्याला द्यावी लागते, ती पोचली?
ती पोचली.
तिकडनं काय रिप्लाय?
काहीच नाही.
दादा, आता प्रश्न असा आहे, तुमची समस्या गंभीर आहे त्याबद्दल दुमत नाही, पण प्रश्न असा आहे की हे जे ग्रामपंचायतीने दिलेलं तुम्हाला स्थळ पाहणी अहवाल आहे, हे पंचायतीचे एक डॉक्युमेंट आहे, ते असं फ्लेक्स करून लावता येतं का मुळात? त्या संदर्भात तुमच्याकडे काय माहिती?
नाही, माझ्याकडे माहिती नाही. मी माझी वैयक्तिक जीवनाला वैतागलेलो आहे. त्या वैतागलेल्या याच्यामध्ये मी लावले, कुणीही माझी दखल घेत नाही, त्याच्यामुळे मी लावलेले आहे. वस्तुस्थिती पाहण्यासाठी मी लावलेले आहे. लावता येत नसेल तर मी लावलेले आहे, माझ्या हद्दीत लावलेलं आहे, त्यामुळे काय प्रश्न राहत नाही.
म्हणजे तुमच्या ह्या समस्येचं निराकरण व्हावं एवढी तुमची
एवढीच माझी अपेक्षा आहे. बाकी काहीच नाही.
म्हणजे हा फ्लेक्स लावून कोणाची बदनामी करायचं?
बदनामी करायचा अजिबात माझा उद्देश नाही. त्यांचे माझे संबंध फार चांगले आहे. मी आत्ता जाऊन त्यांच्याबरोबर चहा पिऊ शकतो, पण मी वैतागलेलो आहे. माझ्या घरात हजारोनी माशा आणि माझी संपूर्ण कुटुंब डिस्टर्ब झालेले आहे. आई आजारी पडलेली आहे, लहान मुलं आजारी पडलेली आहेत, मी स्वतःही आजारी पडलोय.
ग्रामपंचायतीने नेमकं काय उत्तर दिलं तुम्हाला अहवाल दिल्यानंतर?
ज्यावेळेस आरोग्य खात्याचं रिपोर्ट येईल की तुम्ही बंद करा, त्याच वेळेस आम्ही बंद करू शकतो, तसं आम्ही बंद करू शकतो.
मग आता आरोग्य खात्याला तुम्ही पत्र देऊन किती दिवस झाले साधारण?
मी आरोग्य खात्याला पत्र देऊन जवळजवळ 10 दिवस झाले असतील.
मग त्याच्यावर काय पुढे कार्यवाही?
काहीच नाही कार्यवाही. प्रांत ऑफिसला पत्र दिले, प्रांत ऑफिसकडूनही काही कार्यवाही झालेली नाही. आता सोमवारी मी जुन्नरच्या आरोग्य खात्याला देणार आहे.
तुमच्या अपेक्षा काय दादा?
माझी अपेक्षा काहीच नाही. माझी अपेक्षा फक्त त्या मला त्रास झाला नाही पाहिजे.
तक्रारदार आपलं म्हणणं मांडत असताना ही बातमी आम्ही करत असतानाच त्यांना BDO साहेबांचा फोन आला आणि त्यांनी ते फ्लेक्स काढायला पुन्हा लगेचच सुरुवात केली. BDO साहेबांशी त्यांचं फोनवरून नेमकं काय संभाषण झालं की त्यांनी लगेचच हे फ्लेक्स काढले. ह्या फ्लेक्सवरती हा ग्रामपंचायतीचा स्थळ पाहणी अहवाल आहे. त्याच्यावरती पंच म्हणून ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक, इतर सदस्य व काही ग्रामस्थांची देखील सह्या असल्याचं पाहायला मिळते. त्यांचं BDOशी नेमकं काय संभाषण झालं, BDOनी त्यांना नेमकं काय सांगितलं की त्यानंतर त्यांनी लगेचच ते फ्लेक्स काढायला सुरुवात केली, ते एकदा ऐकूयात. दादा, तुम्ही आता सांगितलं की हे फ्लेक्स तुम्ही लावलेत.
मी लावले.
पण आता हे जेव्हा आपण बातमी करत होतो, बातमी करत असताना तुम्हाला BDO साहेबांचा आता फोन आला होता.
मला BDO साहेबांचा फोन आला होता.
काय म्हणाले?
BDO साहेबांनी मला सोमवारी तुमचे हे करतो, योग्य ती दखल घेतो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे निर्णय देतो, तुम्ही फ्लेक्स काढून घ्या.
मग आता तुमची भूमिका काय?
ठीक आहे, मला सांगितल्यामुळं मी काढतो सोमवारी. मी सोमवारपर्यंत त्यांची वाट पाहतो. मी सोमवारपर्यंत फ्लेक्स काढून ठेवतो.
सोमवारपर्यंत तुम्हाला न्याय मिळेल अशी तुमची अपेक्षा?
BDO साहेबांनी मला जर न्याय दिला तर मी त्यांच्या याला शब्दाला बांधील आहे. मी आत्ता मला सांगितल्याप्रमाणे मी फ्लेक्स काढतो.
धन्यवाद. संबंधित तक्रारदारांचं म्हणणं समजून घेतल्यानंतर आम्ही ज्यांची पोल्ट्री आहे त्या सुयोग दांगट यांच्याशी फोनवरून संपर्क केला. त्यांना या संदर्भात माहिती विचारली असता त्यांनी कॅमेरासमोर बोलल्यास नकार दिला. मात्र फोनवरूनच त्यांनी पावसाळ्यात माशा होतातच, मात्र आम्ही वेळच्या वेळी त्याला औषध फवारणी करत असतो असं सांगितलं.
त्यानंतर ग्रामपंचायतीचं या सगळ्यावर नेमकं काय म्हणणं आहे? ग्रामपंचायत प्रशासनानं दिलेला स्थळ पाहणी अहवालच फ्लेक्सवरती छापल्यानंतर सरपंचांची या संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया आहे ते देखील आम्ही समजून घेतलंय. सरपंच या संदर्भात नेमकं काय सांगतायत ते ऐकूयात. सरपंच ताई नमस्कार.
नमस्कार.
आता आज आपल्याकडं गावामध्ये एक थोडासा प्रकार घडला. एक स्थळ पाहणीचा पोल्ट्री संदर्भातला अहवाल गावामध्ये संबंधित तक्रारदार व्यक्तीने लावला होता. नेमकं त्या विषयासंदर्भात तुमच्याकडे काय माहिती आहे? तुम्ही स्थळ पाहणीला त्या ठिकाणी गेला होता, त्यावेळी काय निदर्शनास आलं होतं? तिथली नेमकी परिस्थिती काय?
त्यांनी आम्हाला स्थळ पाणी बघण्यासाठी ग्रामपंचायतीला अर्ज केला होता का त्यांनी तक्रार केली तर ते बोलले आमच्या घरी येऊन तुम्ही या आणि बघा.
त्यांनी तक्रार केली थोडी.
तर आम्ही असं म्हटलं होतं का आम्ही ते काम करत नाही, हे काम आरोग्य खात्याचं असतं. ते बोलले नाही तुम्ही येऊनच जा, येऊनच जा. मग ग्रामसेवक मॅडम, मी, सरपंच आणि सर्व सदस्य घेऊन तिथं गेलो तर बघितली खरंच माशा होत्या तिथे, नाही म्हणत नाही. मग त्यांना यांना पण यांच्या इथून त्यांच्याकडे गेलो आम्ही, त्यांना पण विचारलं, त्यांनाही माहिती सांगितली का तुम्ही जरा बुवा असं नाही, खूपच माशा आहे, तुम्ही पण थोडीशी फवारणी बिवारणी करा असं तसं. त्यांना पण आम्ही सांगितलं आणि इथे आलो तर ते बोलले आम्हाला तुमच्याकडून स्थळ पाणीचं लेटर द्या. तर त्यांना आम्ही बोललो हे स्थळ पाणीचं लेटर आरोग्य खात्याकडे तुम्ही जमा करायचं. तर ते बोलले ठीक आहे मी नेऊन देतो, तुम्ही आम्हाला अहवाल हां.
अहवाल द्या. मग तुम्ही तसं त्यांना अहवाल दिला
दिला आणि त्यांना ते आरोग्य खात्याकडे जमा करायला.
त्यांना जो तुम्ही एक अहवाल दिला त्याची एक प्रत ग्रामपंचायत म्हणून आपण आरोग्य खात्याला दिली होती का?
नाही,
मग आपण डायरेक्ट त्यांनाच दिला आणि त्यांना तिकडे द्यायला सांगितलं.
त्यांनाच दिला हो.
मग त्यानंतर आता तो त्यांनी तिथं गावामध्ये लावला होता, त्या संदर्भात तुमच्याकडे काय
त्या संदर्भात त्यांनी आमची
परवानगी घ्यायला
त्यांनी आमच्याकडून परवानगी घेणं कर्तव्य होतं का मला बॅनर करून हा लावायचा आहे बाबा पंचायतीकडे येऊन.
आता त्यांचं असं म्हणणं आहे की मी सांगितल्यानंतर किंवा स्थळ पाहणी झाल्यानंतर जी पुढे कार्यवाही अपेक्षित होती किंवा जो निर्णय किंवा जो न्याय त्यांना मिळायला अपेक्षित होता तो
आरोग्य खात्याने तिथे येऊन चौकशी करणं कर्तव्य होतं, तर आरोग्य खात्याने काय लक्ष दिलं नाही त्यांच्याकडे. आम्ही त्यांना कॉल केला, आम्ही त्यांना 2 वेळा कॉल केला, दिवसभर मी ते पंचायतमध्ये बसून ते आत्ताच येतोय मगच येतोय.
कुणाला कॉल केला होता?
सरांना, आरोग्य खाते विभागाकडे. ते बोलले येतो आम्ही 1, 1.5, 2 वाजेपर्यंत येतो, पण ते काय आले नाही. मग हे काम ती चूक त्यांची झाली, आमची.
तुम्ही तुमचं काम प्रॉपर केलं होतं?
हो, आमचं काम आम्ही प्रॉपर केलं. ही चूक त्यांची आरोग्य खात्याची झाली की त्यांनी येऊन स्थळपाणी करून जाणं कर्तव्य होतं.
आता त्यांनी ते फ्लेक्स लावल्यानंतर आपल्याकडून काही कार्यवाही झाली त्या फ्लेक्सवर?
कार्यवाही त्यांच्यावर करायला पाहिजे, पण आता त्यांनी माघार घेतली ना का मी काढतो बा फ्लेक्स.
त्यांना बीडीओ साहेबांचा फोन आला असं ते म्हणतायत, त्यांनी बाईटमध्ये पण सांगितलं.
हो, बीडीओ साहेबांनी त्यांना कॉल केला की बॅनर काढून घ्या, पंचायतचा बॅनर असा लावण्यासाठी नसतो, की त्यांची परवानगी घेणं कर्तव्य असतं.
बरं, आता त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी आता बीडीओ साहेबांच्या म्हणण्यानुसार ते फ्लेक्स काढले असं ते म्हणतायत, आणि त्यानंतर जर सोमवारपर्यंत त्यांना न्याय मिळाला नाही तर त्यांना न्याय मिळण्यासाठी ग्रामपंचायत त्यांच्या सोबत आहे, ग्रामपंचायत त्यांना सहकार्य करणार आहे.
ग्रामपंचायत सहकार्य करणार ना त्यासाठी, ग्रामपंचायत सहकार्य नाही असं नाही, ग्रामपंचायत सहकार्य जर अवश्य करणार त्यांना.
बरं, तुम्ही संबंधित जे पोल्ट्री चालक आहेत त्यांच्याशी संपर्क केला किंवा तुम्ही त्यांना भेटायला गेला होता, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
ते बोलले आम्ही करतो फवारणी बिवारणी औषधं म्हणजे करतो, पण थोडंसं त्यांची पावसामुळे त्यांची पण पळापळ थोडीशी झाल्यामुळे त्यांची जर थोडी हलगर्जीपणा झाला. त्यांनी त्यांचं म्हणणं माफी मागितली आमच्याकडे. तर आम्ही त्यांना एवढंही सांगितलं का तुम्ही तुमची प्रोसेस चालू करा आणि व्यवस्थित सगळं फवारणी बिवारणी करून घ्या.
मला कोणाचीही बदनामी करायची नव्हती, मात्र मी न्याय मागून थकलो. मला न्यायच मिळत नसल्यानं मी हे फ्लेक्स लावले. ते चूक की बरोबर मला माहीत नाही, पण ते मी माझ्या जागेत लावले. या माध्यमातून का होईना मला न्याय मिळावा अशी भूमिका घेतलेल्या हांडे यांना आता BDO साहेबांनी सोमवारी तुमचा विषय मार्गी लावतो असं सांगितलंय. त्यामुळे आता सोमवारपर्यंत त्यांनी हे फ्लेक्स काढून ठेवलेत. कैलास देवराम हांडे यांनी लावलेले हा फ्लेक्स चूक की बरोबर यावर प्रश्नचिन्ह आहेच. मात्र 10 दिवस होऊनही आरोग्य विभागाने माझ्या पत्राची दखल घेतली नाही म्हणून मी हे केलं असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे नागरिकांना न्याय मागण्यासाठी असं काहीतरी केल्याशिवाय प्रशासन खडबडून जागं होणारच नाही का, यावरही तितकंच मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं. पहा .com, Umraj number 2.